नमस्कार मित्रांनो, अ, मी आलो आता सौरभ दादाकडे आणि त्याला गणपतीबद्दल बरीच माहिती आहे. तर त्याला मी एक प्रश्न विचारला की गणपतीची मूर्ती कशी असावी, तर त्यावर तो थोडंसं तुम्हाला काहीतरी सांगेल. दादा.
नमस्कार मित्रांनो. तर अ, खरं तर बरेच लोक गणेशोत्सव हा साजरा करतात आणि प्रत्येक वेगवेगळ्या रूपाने, कोणी कलात्मकतेने किंवा कोणी आध्यात्मिकरित्या किंवा कोणी आपल्या धार्मिक पद्धतीने गणेशोत्सव हा साजरा करतो. तर जे ग्रंथानुसार जे चालत आहे, जे अथर्व शीर्षामध्ये त्याचं वर्णन आहे, त्या हिशोबाने आपल्या घरी खरं तर गणपती असतो आणि असा गणपती पूजावा हा माझा एक वेगळा अट्टहास असतो. तर शास्त्रशुद्ध जेवढी तुम्हाला उचलता येईल मूर्ती तितकी घरात गणपतीची मूर्ती पहिली गोष्ट असावी, अ- अवाढव्य खूप असू नये. जसं अथर्व शीर्षामध्ये जसं वर्णन आहे की एकदंतम चतुर्हस्तम, म्हणजे ज्याच्या हातामध्ये एकदंत आहे, ज्यांनी चारही हाती, ज्याचे चार हात आहेत, पाशमंकुश धारिणम म्हणजे एका हातामध्ये पाश आणि अंकुश ज्यांनी धारण केलेला आहे असा गणपती, रक्तवर्णाचा गणपती म्हणजे थोडासा पिंकिश टोन म्हणा किंवा जो लाल रंगाचा गणपती असतो असा, आणि जो दागिन्यांनी सुसज्ज असा गणपती असतो. तर आपल्या घरी जो येतो हा वैभव संपन्न गणपती येतो. गिरगावचे माधुस्कर आहेत, त्यांनी हा स्पेशल गणपती मला बनवून दिलेला आहे. पण तुम्ही सुद्धा शास्त्र म्हणजे ते शास्त्र संपन्न गणपती जसा असेल तसा गणपती पूजलात तर तो गणपती नक्कीच तुम्हाला पावेल आणि त्याचं सत्व जे असतं ते घराला लागतं, तुमची प्रगती त्या हिशोबाने होते. तर अ, जास्त काही मोठा अवाढव्य कार्यक्रम न करता गणपतीला उभा ठेवून आडवा ठेवून त्याची विचित्र पूजा करण्यापेक्षा साधी सोपी मूर्ती जी पूजनीय असेल असा गणपती असावा असं मला वाटतं.